श्री प्रविण चौरे यांच्या प्रचार रॅलीत मोठ्या प्रमाणात गर्दी.
त्यांना प्रचंड बहुमताने विजयी करा. ताईला सांगा पंजा, बाईला सांगा पंजा, भाऊला सांगा पंजा, दादाला सांगा पंजा.
निवडणुकीचा प्रचार आता अंतिम टप्प्यात आला असून काँग्रेस पक्षाचे अधिकृत उमेदवार श्री प्रविण चौरे यांनी साक्री विधानसभा क्षेत्रातील एकही गाव विना प्रचाराचे सोडले नाही. प्रत्येक गावपाड्यावर जाऊन प्रविण चौरे हे आपला प्रचार करत आहेत आणि लोकांचे मने जिंकत आहेत. यावेळी तालुक्यात बदल नक्कीच होईल असे तालुक्यातील जनतेचे म्हणणे आहे. अशातच आज श्री प्रविण चौरे यांनी धनकडी, पारगाव, मंडाणे, विरखेल, शेवगे, बल्हाणे, धामशदर, कोकणगाव, ताडा, होड्याचा पाडा, मळ्याचा पाडा, कुडाशी, बारापाडा, चौपाडे या खेडेगावात जाऊन आपला प्रचार केला. आधी प्रविण चौरे यांनी ग्रामदेवतेचे दर्शन घेतले. त्यानंतर महिला भगिनींकडून श्री प्रविण चौरे यांची ओवाळणी करून स्वागत करण्यात आले. यावेळी महाविकास आघाडीतील घटक पक्षातील राजकीय मंडळी उपस्थित होती. प्रचार रॅलीत गर्दी बघून विरोधकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आणि प्रत्येक रॅलीत मोठ्या प्रमाणात गर्दी उसळत आहे.
या महाविकास आघाडीचा उमेदवार या ठिकाणी आत्ता रॅलीत येत आहेत. राष्ट्रीय काँग्रेसचे अधिकृत उमेदवार प्रवीण बापू चौरे यांची ही रॅली आहे. या रॅलीला भरपूर प्रतिसाद या ठिकाणी मिळत आहे.
या ठिकाणी प्रवीण बापू चौरे हे अति मतदानाने विजयी होतील अशी आम्हा बल्लाने ग्रामस्थांना आशा आहे. युती सरकारने शेतकऱ्यांचे तसं कामगारांचे, शेतमजुरांचे, श्रमिकांचे, कष्टकऱ्यांचे कोणत्याही गटाचे प्रश्न सोडवले नाहीत. रस्ते, पाणी, वीज या समस्या जशा त्या तशा पडून आहेत. आमचे जे काही साक्री तालुक्याचे माजी आमदार आहेत मंजुळाताई गावित यांनी टक्केवारी वाढवल्यामुळे रस्त्यांचे, पाण्याचे प्रश्न सुटलेले नाहीत. यासाठी आम्ही सर्व ग्रामस्थांनी असा निर्णय घेतलेला आहे की प्रवीण बापू चौरे हे काँग्रेसचे अधिकृत उमेदवार आहेत, त्यांना या बल्लाण्यातून जास्तीत जास्त मतदान करायचं आणि निवडणुकीत त्यांना निवडण्यासाठी खारीचा वाटा घ्यावा अशी मी सर्व ग्रामस्थांना विनंती केलेली आहे. आणि प्रवीण बापू चौरे मतधिक्याने निवडून येतील याच्यात आम्हाला तीळ मात्र शंका नाही.
सभा मतदारसंघामध्ये महाविकास आघाडीचे उमेदवार प्रवीणदादा चौरे हे उभे आहेत आणि ते आपल्या पश्चिम पट्टा, काटवान भाग, माळमाथामध्ये चांगला प्रतिसाद आहे प्रवीणदादांना, तर ते बहुमताने निवडून येतील अशी आम्हाला खात्री आहे आणि ते कमीत कमी 7 ते 8 हजारांनी विजयी होतील हे आम्हाला निश्चित खात्री आहे. त्यामुळे येणाऱ्या 23 तारखेला गुलाल हा काँग्रेसचाच विजय होणार आहे, प्रवीणदादाचाच विजय होणार आहे, ही 100% खात्री. बालू सोनू चौधरी.
प्रवीण चौरे यांच्या तालुक्यातील विकासाचे व्हिजन बघून लोकांमध्ये समाधानाचे वातावरण दिसत आहे.
प्रवीणदादा चौरे हे अत्यंत उत्कृष्ट आणि होतकरू उमेदवार, त्याचबरोबर तरुण उमेदवार आणि त्याचबरोबर सगळ्यांना समजून घेणारा उमेदवार. त्या दृष्टीने विचार केल्यास यावेळेला प्रवीणदादांचं सर्व खेड्यांमध्ये अत्यंत उत्स्फूर्तपणे त्यांचं स्वागत केलं जातो आहे, त्यांचं घरोघरी आरती आरती केली जाते, सत्कार केला जातो आहे. त्यामुळे यावेळेला तर मला तर वाटतं 90% आदिवासी भागातून त्या उमेदवाराला अत्यंत प्रचंड बहुमताने, मला तर वाटतं 50 ते 60 हजारच्या लीडने प्रवीणदादा यावेळेला निवडल्याशिवाय राहणार नाही. कारण की एकच बाजू अशी दिसते की यावेळेच्या मतदानामध्ये किंवा इलेक्शनमध्ये ते दोघंचे दोघं जे उमेदवार आहेत, एक मंजुळाताई गावित आणि दुसरे जे आहेत मोहन सूर्यवंशी हे अपक्ष आहेत आणि मंजुळाताई गावित या शिवसेनेमार्फत या तालुक्याला लादले गेलेले आहेत. त्यामुळे जे शिवसेनेचं मतदान आहे आमच्या साक्री तालुक्यामध्ये जवळजवळ फक्त 18,000च्या आसपास शिवसेनेचं मतदान आहे आणि जो BJPचा मतदान आहे तो मतदान मोहन सूर्यवंशी यांच्याकडे जवळजवळ 75% मतदान हा ओढला जाणार आहे, फॉरवर्ड होणार आहे. त्यामुळे यावेळेच्या जर कधी निकाल पाहायला गेलं तर निकालाच्या दृष्टीने विचार केला तर प्रवीण चौरे हे 50 ते 60 हजारच्या लीडने निश्चितच निवडतील, याच्यात कुठलीही शंका नाही आहे. माझं नाव आनंदा शंकर सूर्यवंशी, मी देवळीपाडा पिंपळगाव आणि आमच्या पिंपळगाव ग्रामपंचायतीमध्ये तर कुठल्याही पक्षाला 50च्या आसपास मतदान मिळणार नाही. माझ्या ग्रामपंचायतीमध्ये 5 बूथ असून त्या 5 बुथांवरती जो 5,000च्या आसपास मतदान आहे आणि 5,000च्या मतदानापैकी 4,500 मतदान हा निश्चितच होईल आणि 4.5मध्ये 4,000चं मतदानाचं लीड हा प्रवीण बापू चौरे काँग्रेस पक्षालाच मिळेल, याच्यात कुठलीही शंका नाही आहे. त्यामुळे सर्व आदिवासी बांधवांच्या किंवा साक्री तालुक्यातल्या जनतेच्या दृष्टीने आणि सगळ्यांच्या विचाराने प्रवीण बापू चौरे हे अत्यंत उत्कृष्ट आणि अत्यंत चांगले असे उमेदवार आहेत.
ब्युरो रिपोर्ट, नवापूर गर्जना न्यूज चॅनल, सहसंपादक अनिल बोराडे.